गुंडा विरोधी पथकाने भुसावळ येथील दुहेरी हत्याकांडातील गोळीबार करणारा मुख्य आरोपी दोन पिस्तल व पाच काडतुसासह चोवीस तासाच्या आत ठोकल्या बेड्या. दिनांक एकोणतीस पाच दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास भुसावळ शहरात जुना सातारा भागातल्या मरीमाता मंदिरासमोर कारमधून जाणाऱ्या माजी नगरसेवक संतोष बारसे व बांधकाम व्यावसायिक सुनील राखुंडे यांच्यावर आरोपितांनी बेछूट गोळीबार करून त्यांना ठार केले. म्हणून दिनांक तीस पाच दोन हजार चोवीस रोजी भुसावळ पोलीस शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. संदीप कर्णिक पोलीस आयुक्त नाशिक शहर यांचे आदेश सूचनेप्रमाणे चंद्रकांत खांडवी पोलीस उपआयुक्त नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडा विरोधी पथकाचे अधिकारी व अंमलदार आयुक्तालय हद्दीत नियमित गस्त करून गुन्हेगारीची माहिती काढून कारवाई करीत होते. त्याच अनुषंगाने दिनांक तीस पाच दोन हजार चोवीस रोजी भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीत गुंडा विरोधी पथकाचे पोलीस अंमलदार गस्त करीत असताना पोलीस अंमलदार अक्षय गांगुर्डे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की भुसावळ शहर येथे झालेल्या गोळीबार प्रकरणातील एक आरोपी द्वारका परिसरात थांबलेला आहे. त्यावरून सदरची माहिती गुंडा विरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी ज्ञानेश्वर मोहिते यांना देऊन द्वारका येथे पथकासह सापळा लावून बातमीप्रमाणे संशयित इसम हा द्वारका येथील बोहरी पेट्रोल पंपाजवळ थांबलेला असल्याचे दिसून आले. तो पोलिसांना पाहून पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना पथकाने सिने स्टाईल पाठलाग करून शिताफीने त्यास ताब्यात घेतले असता आरोपी करण किसन पथरोड वय वर्ष वीस राहणार बहात्तर खोली वाल्मिकनगर भुसावळ जिल्हा जळगाव याच्याकडून भुसावळ येथे संतोष बारसे व सुनील राखोंडे यांच्यावर बेछूट गोळीबार करून त्यांची हत्या केली. त्यावेळी वापरलेली दोन देशी पिस्टल व पाच काडतुसे असे एकूण चौऱ्याऐंशी हजार चारशे वीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करून आरोपीस पुढील तपासकामी भुसावळ शहर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. भुसावळ शहर येथील दुहेरी हत्याकांडातील गोळीबार करणारा मुख्य आरोपी गुंडा विरोधी पथक नाशिक शहर यांनी चोवीस तासाच्या आत शोध घेऊन त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेली दोन देशी बनावटीचे पिस्टल व पाच काडतुसे जप्त करून गंभीर स्वरूपाचा गुन्हा उघडकीस आणल्याने नाशिक शहर व आयुक्तालय जळगाव पोलीस दलाच्या वतीने गुंडा विरोधी पथकाचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या आहेत. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.